Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी पार पडली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यापैकी मोठा निर्णय राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर ₹7 अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून यासाठी एकूण 965 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात सुद्धा दुपटीने वाढ करण्याचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही पदे एकत्रित करून या पदाचे नाव आता ग्रामपंचायत अधिकारी असे करण्याचा निर्णय राज्य शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. या तीन महत्त्वाच्या निर्णयासह इतरही विविध महत्त्वाचे निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत. या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयानुसार आता राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्प यांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 7 रुपये अनुदान देण्याचा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या Mahayojana Marathi YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.